Hi guys, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत. कुसुम YouTube चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
पुन्हा एकदा स्वागत आहे.
जय भीम, जय संविधान गाईस, जय हिंद.
जय भीम सगळ्यांना, जय भीम सगळ्यांना. तर आज झालेले आहे आपला 11 वाजून काहीतरी 52 मिनटं झालेले आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना पहिली गोष्ट.
Good morning.
आणि आपला कालचा जो व्हिडिओ आहे थोडासा लेट येणार, कारण आमचं नेट पॅकेज थोडंसं स्लो होतं, म्हणजे <laughs> वायफाय नेट आहे ना थोडं स्लो होतं, म्हणजे बंदच होतं रात्रीपासून. तर तो व्हिडिओ एडिटिंग झाला होता पण अपलोड झाला नाही आहे, तर थोडा लेट येईल गाईज. काय माझं बोबडे शब्द येत आहे आज काय माहिती, कसं हसतोय बघा सोनू. तर आता सोनूची झालेली स्कूलला जायची वेळ, तर चला जाऊया, सोनूला सोडून येऊया, भेटूया आपण नंतर. तर
अरे मी एवढे दिवस तुझ्या जवळ होता गावाला, मग आता मी तुझ्यापासून लांब लांब जाणार स्कूलला, डान्स क्लासला.
<laughs> मग शिकणं पण आवश्यक आहे की नाही गाईज? आता मम्मा तर हा सदाकदा मुलासोबत असते, आता जर हा शिकणार नाही तर मग हा मोठा होऊन कसा नोकरी करणार? हा शिकणं पण आवश्यक आहे ना. नाही मला पण थोडंसं हर्ट होतं हर्ट.
म्हणजे तुला माझी कदरच नाहीये ना, कदरच नाहीये ना.
बघा गाईज, कदर म्हणजे का तुला टिफिन वगैरे देत नाही मी, आता नाश्ता दिला नाही, तुझी आंघोळ केली नाही,
मग तू आता काय बोलले ब्लॉग मध्ये अशी
काय बोलली?
की याला पण अभ्यास करायला पाहिजे, शिकवायला पाहिजे.
गाईज कमेंटमध्ये सांगा की सोनूने अभ्यास केला पाहिजे की नाही. हेच त्याचे दिवस आहे शिकण्याचे, नंतर नाही, नंतर तुला मम्मीकडेच राहायचंय हमेशा, समजलं? रिॲक्शन बघा,
काय रेशो मग
रिक्षा नाही रिॲक्शन बोल, बोल रिॲक्शन.
रिॲक्शन.
तर गाईज चला भेटूया नंतर. गाईज बघू शकता मग अशी भरपूर पाऊस झालेला आहे, डबके वगैरे सांडले, डबके वगैरे भरलेले आहेत बघा, हे बघा. आणि सोनूची चालली मस्ती.
हे बघा, हे बघा, हे बघा, टेबल बघा,
आणि इथं आमचा टेबल भिजलेला आहे म्हणून बसू शकत नाही आम्ही. हे बघा ऊन पण पडलेलं आहे गाईज.
बघा मी साफ करतो.
कांदा.
शी. आणि सोनू इथं घाणेरडापणा करत सुल्ला. हे बघा, शी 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 शी. आता येईलच सोनूची ऑटो. सोनूला जाम मस्ती आली बघा, पळत जातोय, पळत येतोय, पळत जातोय, पळत येतोय. मामा आला. एप्रिल फुल कानात डुल. चला गाईस, भेटूया नंतर. सोनूची ऑटो आली आहे, बघू शकता. सोनू आता जाईल, बसल <laughs> है ना सोनू, बसशील ना? हे बघा स्कूलचे मुलं सोनूच्या. दाखव बॅग दाखव.
बघ तुला पण लावता येईल का?
जा. ए हाय करा सगळ्यांनी, हाय करा, हाय करा, हाय.
बघ
सोनू बाय बाय. सोनूची ऑटो गेली आहे, चला आपण पण जाऊ घरी. तर गाईस सोनूला आता सोडून आलेली आहे मी आणि इथे माझे रात्रीचं सिरियल चालू आहे आप्पी, ते मी आता बघणार आहे. माझा सिरियल टाइम झालेला आहे, तोपर्यंत भेटूया आपण नंतर. तर गाईज आपण आता पिण्याच्या बॉटल भरून घेऊया. आणि बघू शकता गाईज इथं म्हणजे एक कबूतर आलेलं आहे आमच्या खिडकीजवळ. हे बघा, काय माहीत त्याला दुखापत झालेली आहे. बॅक साईडने दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा एक कबूतर आलं आहे खिडकीजवळ. काय माहीत त्याला दुखापत झालेली आहे का काय, काय माहिती. कधी येत नाही पण आज बघा इथं आलेलं आहे. वाटतं त्याला दुखापतच झालेली आहे. बघा ती खिडकी थोडी, खिडकीमधून एवढं क्लिअर नाही दिसत आहे, बघू शकता तुम्ही. त्यामुळे आपण पुसून घेऊया थोडंसं. हे बघा बाहेरून येते, बाहेरून नाही पुसता येत, आतून तर मी पुसून घेते गाईज. हे बघा, तर काय माहिती आता जर मी खिडकी खोलली ना गाईज तर तो पडून जाईल, माहीत नाही. मी तुम्हाला आहे ना आमच्या गॅलरीतून पण दाखवते गाईज, बघू शकता तुम्ही. थांबा, तर हे बघा गाईज, कसं उभं आहे, म्हणजे झोपले डोळे लावून. माहीत नाही त्याला काय झालंय, काय त्याचे डोळे बंद आहे पूर्ण गाईज. हे बघा, डोळे पण बंद करून ठेवले गाईज त्याने दोघं. तर आता पडते का काय काही समजत नाही मला. मी जर का ते हे काढलं ना, खिडकी उघडली ना, तर ते ना हे उडून जाईन गाईज. माहीत नाही बिचाराला काय त्रास होतोय ते. तर बघूया चला. बघा त्याचा पाय पण तो एक आहे ना, हे बघा मी झूम करून दाखवते तुम्हाला. एक पाय त्याने उचललेला आहे, बघू शकतात. हे बघा एक पाय उचलून उभा आहे. आजारीच वाटतंय गाईज मला ते, एवढं तर नक्की आहे. बघू, मला भीती वाटते तो पडल खाली म्हणून. तो काय करायचं, त्याला हात लावायला गेले तर तो उडून जाईल.
ते तुम्ही गाईस, मी आता स्कूलवरून आलो आहे. मस्त रिक्षा मधलं सीट मध्ये बसून असं असं मस्त असं बसून आला मी.
चला तर आता फ्रेश व्हा लवकर. सोनू सोनू मनू गोलू मनू, चलो जल्दी से कपडे चेंज करो. चल दवाखान्यात पण जायचंय, तब्येत ठीक नाही ना तुझी. चल जाऊया, चल लवकर चेंज करूया. चला भेटूया नंतर.
तर गाईस, मी आताच आले स्कूलवरून, फ्रेश ब्रिज झालो. सिंह बघतोय बघा, सिंह बघा बघा टीव्ही बघतोय मी. सिंह सिंह <coughs> आप्यांजी कलेक्टर तुम्ही बघता का? नक्की बघा. चला तर गाईस, थोड्या वेळाने भेटूया.
हाय गाईज, कसे तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि फायनली घरी आलेलो आहे कामावरून. आणि सोनू पण बघा शाळेतून आलेलो आहे. आणि तुमच्या कुसुमताई बघा इथे
भांडून घेतलाय मोबाईल ब्लॉगसाठी.
पापड भाजत आहे कुसुमताई तुमच्या. आणि मस्त गरम गरम खिचडी बनवली गाईज आज. खिचडी पापड खाऊया गरम गरम. चला,
हे माझ्या मम्मीच्या हाताने बनवून दिलेले पापड.
उडदाचे पापड आहेत, गावावरून आणलेले आहेत आणि खूप टेस्टी आहेत गाईस. अशा प्रकारे चला,
दरवर्षी माझी मम्मीच देते मला सगळं.
अशा प्रकारे जेवताना भेटूया गाईस. पापड, लोणचा,
आणि पप्पा काहीच नाही.
लोणचं पण आणलंय, दाखवा.
खिचडी भात. हे बघा गाईस,
हे बघा अर्ध होत बरणी
हे बघा लोणचं पण आणलेलं आहे, कैरीचं लोणचं खूपच छान आहे, गुळाचं लोणचं आहे मस्तपैकी.
गोड गुळाचं.
तर चला जेवताना तुम्हाला दाखवतो.
तर बघा काय मस्त खिचडी आलेली आहे, बघा बघू शकता. दाखव बघा गरम गरम खिचडी.
हे काय?
आणि हे बघा पापड मस्त पैकी, हे बघा बघू शकता.
इनो इनो.
तर गाईस या तुम्ही पण जेवायला. सोनू आमंत्रण दे गाईस लोकांना,
या गाईज, तुम्ही पण जेवायला.
या काय तुम्ही पण जेवला.
या गाईस या.
भेटूया जेवण झाल्यावर. इथं सिरियल बघायचं आणि खायचं काम चालू.
चला तर मग जेवण झालं भेटूया.
तर बघू शकता गाईज, आम्ही आले हॉस्पिटलमध्ये सोनूला घेऊन. आता डॉक्टर काय सांगतात बघूया, चला तर.
आम्ही आलोय सोनूला चेक करायला देशमुख डॉक्टरकडे, स्पेशलिस्ट.
म्हणजे
जा.
ये
झालं चेकअप तुझं? चल.
बघा एवढं मेडिसिन घेतलेलं आहे सोनूला, 400 रुपयाचं मेडिसिन घेतलं आहे. काय रे कुठं आला?
डॉक्टर
डॉक्टरकडे सुई दिली का?
कोई बात नहीं.
आता मेडिसिन घेतलं आहे, त्याचं चेकअप झालं आहे.
दिल्ली.
काय नाही, डॉक्टरांनी सांगितलं त्याला पित्ताचा त्रास, एलर्जीचा त्रास असू शकतो, तर त्याला औषध दिलेले आहेत. चला तर मग भेटूया.
तर काही चेकअप पण झालंय, मेडिसिन पण घेतलंय. येताना आम्हाला पाऊस लागलेला, थोडीशी छत्री ओपन केलेली आम्ही केलेली.
चला तर फटाफट जाऊया, पाऊस नाही लागला पाहिजे. चला तर घरीच भेटूया.
हा चला गाईज.
तर गाईज, हे 2 आठवड्यापासून होत होतं सोनूला, अशी सुजन यायची आणि त्याच्यावर खाज यायची. तर आम्ही थोडे घाबरलो होतो. तर आम्हाला वाटलं काय काय कसलं इन्फेक्शन आहे, गोळ्यांचं रिॲक्ट झालं आहे वगैरे. तर आम्हाला वाटलं की सोनूला स्पेशलिस्टकडे न्यावंच लागणार. तर 2 आठवड्यानंतर आम्ही आता घेऊन गेलो, कारण 4 दिवसानंतर ते होतच होतं त्याला तो त्रास.
खाज येते का रे?
हा काच ते
तर आम्ही दवाखान्यात गेलो तर त्याला पित्ताचा त्रास सांगितला, बाकी काय नाही घाबरायचं कारण.
काय दुखतं पण आहे. आणि.
तेव्हा मनाला कुठं शांत वाटलं.
तर गाईज, आम्ही आलोय घरी. बघू शकता सोनूने फटके खाल्ले गालावर, कारण एनी टाइम मम्मावर हात उचलत असतो. तर
नहीं भाई, हो भाई.
याची जबाबदारी आपणच घ्यायला पाहिजे, कारण आतापासूनच हा हात उचलायला लागलाय तर पुढं चालून तर बोलत नाही मी, जाऊ द्या.
तर आता
आणि सोनूच्या पप्पाला एवढं गरम होतंय तर ते उघडे आहेत बिना शर्टाचे, त्यांना गरम होतंय. आणि आम्ही येता येता गाईज एवढा जोराचा पाऊस चालू झालेला आहे ना. काय रे सोनू? सोनूचे डोळे बघा. तर आता सोनूला म्हणजे काय झालं होतं ते मी तुम्हाला सांगते. कारण सोनूच्या अंगावर आहे ना असे गोळे येत होते मोठे मोठे, सूज सूज म्हणतो आपण तसलं. तर त्याच्यामुळे आम्ही स्पेशलिस्टकडे, म्हणजे त्याचा स्पेशलिस्ट एक डॉक्टर आहे, तर आम्ही तिथं घेऊन जातो त्याला विराट कोहलीकडे.
विराट कोहली, आणि
तर गाईज डम्पिंग दिसतंय का मागे? डम्पिंग ते पंपिंग आहे आणि पुढे जम्पिंग आहे.
ए चुप बे.
ते कसं घ्यायचं माशामध्ये?
इकडे बघा डम्पिंग, पंपिंग, हे जम्पिंग. तर त्याच्यामुळे आम्ही ना सोनूला घेऊन गेले होते हॉस्पिटलला.
विराट कोहली जवळ
तर सोनूची सांगितले आहे, सोनूला म्हणजे सोनूला सांगितलंय डॉक्टरांनी पित्ताची एलर्जी, पित्ताची एलर्जी सांगितली आहे.
कुरकुरे खायची.
आणि तो कुरकुरे का म्हणतोय, कारण त्याला कुरकुरे नाही सांगितले म्हणून. तर बघा त्याचे पप्पा औषध देत आहेत. तर चला आपण, रात्र झाली भरपूर, 11:30 झाले.
आंबा सारखी लागत होती.
ठीक आहे, दूध पी, घे घे रे दूध रे पी,
दाखवा दाखवा.
अय चॅम्पियन
घे सूप प्यायला होईल तुला.
चॅम्पियन
येस,
ढेर पोचल्या.
ये बाबूराव का स्टाइल है तुले.
काहीतरी भिजल घाल ना उद्या सकाळी. आई शपथ, ही बघ आता पडली असती ती.
काय झालं
अरे येत दिली त्याला
मग? कुठली पाचताय तुम्ही अजून?
कोकणाची हो आहे.
राखीची कितवा महिना चालू आहे हो?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
सावकाश सावकाश.
कोकू कोकू कोकू.
घेते तुम्ही.
तर चला गाईज, व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे, तर व्हिडिओला एंड करण्याची इथंच वेळ झालेली आहे.
तर गाईस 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 गाईस, हे बघा गाईस, हे बघा, मी मम्मीला दूध वाजवत आहे.
तर गाईज व्हिडिओ
जिस स्कूल में तूने ये सब सीखा है ना, उसका हेडमास्टर आज भी मुझसे ट्यूशन लेता है.
येडा या. तर व्हिडिओला एंड करण्याची इथंच वेळ झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन click करायला अजिबात विसरू नका.
कमेंट करा, बेल आयकॉन click अजिबात विसरू नका.
भेटूया आपण नवनवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला कुठले ब्लॉग बघायचे आमच्याकडून अपेक्षा आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
असेच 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 आमचे व्हिडिओ बघत जा, सात व्हिडिओ बघत जा, बरोबर प्रेम द्या.
भेटूया आपले नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला काय जय भीम, जय संविधान, good night, bye bye, tata.
जय संविधान, good night, शुभरात्र.